आज पुणे आणि सोलापूर विभागाची रेल्वेची बैठक झाली आणि अनेक खासदार त्याच्यामध्ये उपस्थित होते. सगळ्यांनी ज्याप्रमाणे आपापल्या मागण्या मांडल्या तशा मी सुद्धा पुण्यासाठी म्हणून अनेक मागण्या मांडल्या, ज्याच्यामध्ये पुणे आणि इतर शहरांची किंवा इतर राज्यांची जी काही कनेक्टिव्हिटी आहे या संदर्भात सुद्धा अनेक मुद्दे मी मांडले आणि त्याच्यातला एक मुद्दा या ठिकाणी जो चर्चेला जातोय तो हा की पुणे रेल्वे स्टेशनला श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव देण्यात यावं अशा प्रकारची मागणी ही पुण्यातल्या अनेक संघटनांनी वेळोवेळी केलेली आहे. मी सुद्धा आज त्याचा पुनरुच्चार आजच्या मीटिंगमध्ये केला. कुठलंही रेल्वे स्टेशन असू देत, कुठलंही एअरपोर्ट असू देत, ते भारताच्या त्या त्या ठिकाणच्या इतिहासाशी त्याचं कनेक्शन असावं यासाठी म्हणून प्रयत्न केले जात आहेत की नागरिकांना सुद्धा आपल्या भागातला देदीप्यमान असा इतिहास लोकांना कळावा. परंतु पुणे रेल्वे स्टेशन पाहिल्यानंतर असा कुठलाही पुण्याचा इतिहास त्याच्यामध्ये प्रतिबिंबित होत नाही. पुणे शहर हे अतिशय मोठं नावाजलेलं असं शहर आहे की जे राजधानीचं शहर जरी नसलं तरी राजधानीच्या शहरापेक्षा कमी अजिबात नाही. हे विद्येचं माहेरघर आहे, कल्चरल माहेरघर आहे, म्हणजे सांस्कृतिक शहर आहे, IT hub आहे, एज्युकेशनल हब आहे. असं असताना सुद्धा या ठिकाणच्या ज्या काही सांस्कृतिक इतिहासाच्या ज्या काही पाऊलखुणा आहेत त्या पुणे रेल्वे स्टेशनवर दिसल्या पाहिजेत याची आवर्जून मागणी, म्हणजे आता जे काही त्याचा जीर्णोद्धार होणार आहे किंवा रिनोव्हेशन होणार आहे यासाठी व्हावी अशा प्रकारची मी मागणी केलेली. एक दुसरा मुद्दा, थोरले बाजीराव पेशवे, आपण नेहमी असं म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्य, त्याचा साम्राज्याचा विस्तार अटक ते कटक करण्याचं काम हे थोरले बाजीराव पेशवे आणि एकंदरीतच हा शनिवारवाडा सुद्धा त्याचं एक प्रतीक आहे. तर यांनी केलं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं मराठा साम्राज्य, हिंदवी स्वराज्य याचा जर काही विस्तार झाला असेल तर तो जसा छत्रपतींच्या काळामध्ये झाला तर तसंच बाजीराव पेशवे यांचं सुद्धा योगदान खूप मोठं आहे. आणि म्हणून त्याचं एक प्रतीक म्हणून, कारण कुठेही बाजीराव पेशवे यांचं नाव दिले, 42 लढाया लढले आणि एकही लढाई ते हरले नाहीत.
किती लढाई मग एकही लढाई हरली नाही ते.
NDA सारख्या ठिकाणी किंवा
अटकेपार झेंडा लावला.
अनेक ठिकाणी त्यांच्या युद्ध कौशल्याचे आणि व्यवस्थापनाचे धडे दिले जातात. ट्रेनिंगमध्ये सैन्याला सुद्धा ट्रेनिंग देताना हे धडे दिले जातात की त्यांचं युद्ध कौशल्य कोणतं होतं की त्यांनी एकही लढाई ते हारले नाहीत. त्यामुळे असं ज्यांनी अटकेपार झेंडा लावला, अशा छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा ज्यांनी चालवला असे श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव.
नमस्कार.
पुण्यनगरीच्या खासदार मेधाताई कुलकर्णी यांनी त्यांच्या मीटिंगमध्ये पुणे रेल्वे स्टेशनला थोरले बाजीराव पेशवे नामकरण करण्याचा प्रस्ताव दिला आहे असं मला आत्ता कळालं. मला वाटतं की या पुणे शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे 2 खासदार आणि 6 आमदार आहेत. पुणे रेल्वे स्टेशनला थोरला बाजीराव पेशवे नाव द्यावा असा प्रस्ताव हरकत नाही, परंतु मला असं वाटतं की त्या रेल्वे स्टेशनवरती जे कांड आजपर्यंत झाले, अनेक मुली त्या ठिकाणावरून गायब झाल्या. मागं आम्ही सुद्धा एका विषयावरती आंदोलन केलं होतं की त्या ठिकाणी एका RPFच्या जवानाकडून सुद्धा तिथं एका छोट्या मुलीवरती बलात्कार झाला. त्याच्यानंतर आता 120 कोटी रुपये त्या ठिकाणी इतर सुधारणा आणि CCTV याच्यासाठी आले. नावं देण्यापेक्षा मला वाटतं की त्या रेल्वे स्टेशनचं पहिल्या सुधारणा बघाव्यात. आज 2-2 खासदार या शहराला लाभले असताना पुणे शहर इतकं मोठं आहे, इतकं नामांकित शहर आहे, परंतु त्या शहरातल्या या महत्त्वाच्या रेल्वे स्टेशनवरती आज काय काय चाललं आहे, त्या ठिकाणी कुठल्या तपासण्या होत नाही आहेत, त्या ठिकाणी गुन्हेगारी एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. याच्याकडे जर मला वाटतं मेधाताई असतील किंवा आमचे खासदार मुरली अण्णा मोहोळ असतील, यांनी आत्तापर्यंत इथल्या सुधारणांच्या बाबतीमध्ये किती मिटिंगा घेतल्या हे अजून सुद्धा पुणेकरांच्या पुढे यायला तयार नाही आहे आणि तुम्ही नावांचे प्रस्ताव देताय. मला वाटतं की पुणे स्टेशनवरती हा कांड घडला, पुणे स्टेशनवरती तो कांड घडला, अशा प्रकारच्या अनेकदा बातम्या येतात. इथून पुढं मग तुम्ही नामकरण केल्यानंतरनं मग थोरला बाजीराव पेशवे स्टेशनवरती ह्या महिलेवरती बलात्कार, थोरला बाजीराव पेशवे रेल्वे स्टेशनवरती ह्या महिलेची छळ केला, ह्या महिलेला पळवून नेलं, इथं ह्या चोऱ्या माऱ्या झाल्या, अशा प्रकारचं जर नावं घेतली गेली तर मला वाटतं ते कितपत योग्य राहील. याचासुद्धा अभ्यास मान्य मेधाताई आणि मान्य मुरली अण्णा मोहोळ यांनी करावा आणि मग नावाचे प्रस्ताव द्यावे. प्रथम प्राधान्य कशाला द्यायचं असेल तर ह्या रेल्वे स्टेशनवरती सुधारणांना प्राधान्य द्यावं, हीच माझी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने त्यांना विनंती आहे. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.